जायखेडा पोलिसांची मोठी कारवाई, 32,000 रुपयांचा गांजा जप्त, एकावर गुन्हा दाखल. जायखेडा पोलिसांनी केलेल्या एका धडक कारवाईत तब्बल 32,000 रुपये किमतीचा गांजा जप्त केला असून एका आरोपीला ताब्यात घेतले आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नामपूर चारफाटा येथील संजय आबाराव गायकवाड नावाच्या व्यक्तीकडे मोठ्या प्रमाणात गांजा असल्याची खबर मिळाली होती. आरोपी संजय गायकवाड हा गांजा विक्रीच्या उद्देशाने बाळगून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप चेडे यांनी तातडीने कारवाई करत संजय गायकवाड यांच्या घरावर छापा टाकला. या छाप्यात प्लास्टिक टेपने गुंडाळलेल्या एका पिशवीत सुमारे 1600 ग्रॅम वजनाचा अंदाजे 32,000 रुपये किमतीचा गांजा मिळून आला. पोलिसांनी हा सर्व गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी जायखेडा पोलिसांनी आरोपी संजय आबाराव गायकवाड याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून त्याला ताब्यात घेतले आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. या कारवाईमुळे परिसरात अंमली पदार्थांची तस्करी करणारा मोठा धक्का बसला आहे. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.